मम्मी, एक बात बोलू?
हाँ, बोल.
तड़पाओगी तड़पाओ तड़प तड़प हम तुम्हारे गीत गाएंगे, हम ठोकर खाकर तुम्हारे दर पे रहेंगे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोट्याशा चिमुकल्यानं किती छान गाणं म्हटलं आहे बरं का, तर एकच नंबर. तर चिमुकला त्याच्या आईला म्हणतो की आई, मी एक गाणं म्हणू का? म्हणल्याच्या नंतर तो चिमुकला गाणं म्हणायला चालू करतो. गाणं म्हणत असताना जो चिमुकला शेवटला जे म्हटलं आहे ना, ते तर ऐकून खरंच खूप भारी वाटलं आहे बरं का. तर ते चिमुकला लास्टला काय म्हटलं आहे तुम्ही तर आता व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर चिमुकला म्हटलं आहे की तडपालो तडपाएंगे हम, ठोकर खाकर भी तुम्हारे घर पर रहेंगे म्हटलं आहे. तर चिमुकला ठोकर खाल्ल्याच्या नंतर पण तो म्हणत आहे की घरीच राहणार मी. तर खूप छान, मला तर या चिमुकल्याचा हा व्हिडिओ खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.